बातम्या छापून बदनामी करण्याची धमकी देऊन महिलेकडून वारंवार पैशांची मागणी करणाऱ्या रोहा तालुक्यातील निवी येथील पत्रकार समीर रामा बामुगडे याच्या विरोधात एका महिलेने पनवेल पोलीस ठाणे येथे तक्रार अर्ज दाखल केला असून सरच्या खंडणी बहादर पत्रकाराच्या विरोधात खंडणीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी सदरच्या महिलेने पनवेल पोलीस ठाण्यात केलेल्या तक्रारी अर्जाद्वारे केली आहे. पत्रकार असल्याची बतावणी करणारा रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील मौजे निवी येथे राहणारा समीर रामा बामुगडे हा गुंड प्रवृत्तीचा असून रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन, रोहा, पाली येथील पोलीस स्टेशनला यापूर्वीच त्याच्या विरोधात खंडणी व इतर गुन्हे दाखल झालेले आहेत. विशाल मालवणकर व संजय गिरी गोसावी यांच्या सांगण्यावरून समीर बामुगडे हा वारंवार खोट्या बातम्या छापून महिलेची बदनामी करत असून वारंवार पैसे मागत आहे. एवढे पैसे घेऊन देखील तो शांत बसलेला नसून वारंवार बातम्या छापून बदनामी करण्याची धमकी देऊन तो पैसे मागू लागला आहे. 27 जून रोजी त्याने 1 लाख रुपयांची मागणी केली. त्यापैकी 20,000 रुपये घेतले व उर्वरित रक्कम घेण्यासाठी तो मंडणगड येथे आला. तेथे 80,000 रुपये घेऊन स्वतः व्हिडिओ प्रतिक्रिया पण दिली आहे. सदरच्या खोट्या बातम्या मी विशाल मालवणकर व संजय गिरी यांच्या सांगण्यावरून छापलेल्या आहेत असे महिलेचे म्हणणे आहे. यापुढे मी तशा बातम्या छापणार नाही. तसेच तशा प्रकारचा लेखी जबाब देखील समीर बामुगडे याने मंडणगड पोलीस ठाणे येथे लेखी स्वरूपात दिलेला आहे. परंतु आता तो पुन्हा बातम्या छापण्याची धमकी देऊन पैशांची मागणी करू लागला असल्याचे सदर महिलेने आपल्या तक्रारीत म्हटले आहे.